You're watching Ahmednagar City Channel.
कत्तलीकरिता आणलेल्या एकूण बावीस गोवंश जातीच्या जनावरांची कोतवाली पोलिसांनी केली सुटका, गोमांस जप्त. पंधरा डिसेंबर रोजी पहाटे झेंडी गेट परिसरात गोवंश जातीच्या जनावरांची कत्तल चालू असल्याचे तसेच काही गोवंशीय जनावरे कत्तलीकरिता दमदाटीने बांधून ठेवले असल्याबाबत तसेच काही गोवंशीय जनावरे कत्तलीकरिता दाटीवाटीने बांधून ठेवले असल्याबाबत दोन वेगवेगळ्या ठिकाणांची माहिती पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना प्राप्त झाली होती. त्यानुसार त्यांनी तात्काळ गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे आणि रात्रगस्त अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक विकास काळे यांना पोलीस स्टाफ व पंचांसह बातमीतील नमूद ठिकाणी जाऊन कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. झेंडी गेट परिसरात बाबा बंगाली गल्ली, कुरेशी मोहल्ला आणि सैदू कारंजा मस्जिद जवळ अशा दोन ठिकाणी अनुक्रमे पहाटे पाच वाजता आणि सकाळी साडेसात वाजता छापा टाकून कारवाई केली. पोलिसांनी पंचांसमक्ष दोन्ही कारवाईत अंदाजे शंभर किलो गोमांस, दोन लोखंडी सत्तूर आणि बावीस लहान मोठी गोवंश जातीची जनावरे असा एकूण सहा लाख पन्नास हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल पंचांसमक्ष जप्त करून ताब्यात घेतलाय. आरोपी शोहेब गुलाम शब्बर कुरेशी, वय वर्ष एकोणतीस, राहणार बेपारी मोहल्ला, झेंडी गेट, अहिल्यानगर. वसीम कदीर कुरेशी, वय वर्ष बत्तीस, राहणार ताली मागे सैदू कारंजा, झेंडी गेट, अहिल्यानगर यांच्या विरुद्ध सरकारतर्फे अनुक्रमे कोतवाली पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर तेरा अठरा ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम दोनशे एकाहत्तर, महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियमन एकोणीसशे पंच्याण्णवचे कलम पाच अ, पाच क, नऊ, नऊ अ सह प्राण्यांना क्रूरतेने वागवण्यास प्रतिबंध अधिनियमन एकोणावीस साठचे कलम अकरा सह महाराष्ट्र पोलीस कायदा एकोणावीस एकावन्नचे कलम एक एकोणावीस प्रमाणे गुन्हा रजिस्टर नंबर तेरा एकोणावीस ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम दोन एकाहत्तर, महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियमन एकोणीसशे पंच्याण्णवचे कलम पाच अ नऊ सह प्राण्यांना क्रूरतेने वागवण्यास प्रतिबंध अधिनियमन एकोणीसशे साठचे कलम अकरा सह महाराष्ट्र पोलीस कायदा एकोणावीस एकावन्नचे कलम एकशे एकोणावीस प्रमाणे दोन वेगवेगळे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी ahmednagar शहर विभाग अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे, विकास काळे, अशोक सरोदे, संदीप पितळे, रोहिणी दरंदले, दीपक रोहकले, तानाजी पवार, सूरज कदम, सुजय हिवाळे, सचिन लोळगे, अनुप झाडबुके, संकेत धीवर, राजेंद्र केकान, संदीप कवाळे आदींनी केली. Bureau report, A T V news, Nagar.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagarमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.